वैष्णवी, ह्या बॅट मध्ये 200 रुपये होते, पाहिले का ग तू?
अहो, हे काय मी काढून ठेवले.
दे इकडं आण.
हे 200 रुपये मी देणार नाही. याचं मला काहीतरी खाऊ घाला बाहेर नेऊन.
अरे आता कुठं, रविवारी जाऊ ना आपण.
नाही नाही, मला आत्ताच जायचं. आता नका सांगू मला, चला लवकर.
बरं बरं, घे तुझं आवरून, जाऊ लगेच आपण.
ह्या 200 रुपयामध्ये मी काय काय खाणार आहे, चला तुम्हाला दाखवते. बाहेर जायची तर खूप इच्छा होती, पण बाहेर पाऊस चालू होता. म्हटलं पाऊस थांबेपर्यंत मेकअप करून घेऊ. यासाठी सर्वात आधी मी माझ्या चेहऱ्यावर फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम लावून घेतली. याने बघा माझ्या चेहऱ्यावर किती ग्लो आला आहे. त्यानंतर हीच क्रीम मी फेसेस कॅनडाचे 3 in 1 mat फाउंडेशनमध्ये मिक्स करून लावणार आहे, जे मला ऑल डे हायड्रेशन देते, सोबतच फुल कव्हरेज देतो. नंतर मी फेसेस कॅनडाची कॉम्फीमॅट लिपस्टिक लावणार आहे, जिचा शेड आहे कोको क्रश, जी वन स्वाईप ॲप्लिकेशन देते. आणि या लिपस्टिकमुळे मला किती कम्फर्टेबल वाटते ते तर तुम्ही बघू शकता. आता सर्वात आधी मी पाणीपुरी खाल्ली, जी मला 30 रुपयात मिळाली. त्यानंतर भेळ खाल्ली, ती मला 50 रुपयामध्ये मिळाली. त्यानंतर सँडविच 20 रुपयामध्ये मिळालं आणि शेवटी 50 रुपयाचे बदाम शेक पिला. अजून 50 रुपये उरले होते तर घरच्यांसाठी वडापाव घेतला. आता या एवढं सगळं खाऊन पण माझ्या चेहऱ्यावरचा मेकअप जशाचा तसा आहे. जर कधी तुम्हाला हे प्रोडक्ट हवे असतील तर स्क्रीनवर QR code दिलेला आहे, स्कॅन करा.